हाय, आज आपण अगदी कॉमन वेलीची माहिती घेणार आहोत किंवा मनी प्लांट त्याला म्हटलं जातं. तर या मनी प्लांटची आपण माहिती घेणार आहोत, कारण काय की जरी ही एक कॉमन वेल असेल, इकडे आपल्याला बघायला मिळत असेल, तरी सुद्धा ही वेल तुम्ही ज्या वेळेला जर बिगिनर असाल किंवा नवीन गार्डनर असाल किंवा काय पहिल्यांदाच लावत असाल तर बरेच प्रॉब्लेम फेस करावे लागतात. आणि ॲक्च्युली ते मी सुद्धा सुरुवातीला फेस केलेले आहेत आणि त्यानंतरच माझ्याकडे एक्सपेरिमेंट करून करून आता ती खूप मस्त ग्रो झालेली आहे. आणि म्हणूनच मला असं वाटलं की जर तुम्ही सुद्धा नवीन गार्डनर असाल किंवा नवीनच झाडं लावत असाल तर तुम्हाला सुद्धा ते प्रॉब्लेम्स येणार आणि ते येऊ नयेत, पुढे प्रॉब्लेम्स तुम्हाला फेस करावे लागू नयेत. आणि म्हणून मी तुम्हाला इथे मनी प्लांट लावताना किंवा मनी प्लांटची काळजी कशी घ्यायची, त्याला खतं कोणती घालायची, त्याला ऊन किंवा पाणी किती घालायचं, ह्या सगळ्यांची माहिती आपण आज इथे करून घेणार आहोत. आणि माझ्याकडे सध्या चार प्रकारचे मनी प्लांट आहेत, पण चांगले ग्रो झालेले हे तीन आहेत आणि आत्ता मी जस्ट लावलेला आहे तो चौथा प्रकार आहे. तर इथे त्यापैकी हा एक आहे तो म्हणजे गोल्डन कलरचा, हा एक प्रकार आहे माझ्याकडे, तो गोल्डन कलरमध्ये आहे. दुसरा आहे तो म्हणजे ग्रीन. आता हे मी दोन्ही ना एकत्रच लावलेले आहेत. हा आहे तो ग्रीन कलरचा आहे, जो रेग्युलर आपल्याला सगळीकडे बघायला मिळतो, हा मनी प्लांटचा टाईप आहे तो. आणि हा जो आहे तर हो, हा सुद्धा तुम्हाला दिसतोय सेम, पण याचा कलर बघा एकदम डार्क कलर आहे आणि याच्यावरती व्हाईट जे व्हाईट कलर आहे तो अगदी कमी आहे, पण याची पानं ही खूप मोठी मोठी येतात. आता हे मी जे लावलेलं आहे, वाढलंय हे, पण अजून त्याची पानं तेवढी मोठी झालेली नाही आहेत. पण ह्या मनी प्लांटची खूप अशी मोठी पानं होतात, म्हणजे जवळजवळ अशी दोन आपण हात करून जेवढं तळहात आपला होईल ना तेवढं त्याचं पान मोठं होतं आणि ते इंडोर ठेवायला कुंडीमध्ये लावून खूप छान आणि सुंदर दिसतं. तुम्ही कुठेही एकदा एखाद्या कॉर्नरमध्ये किंवा तुमच्या दरवाजाच्या साईडला वगैरे ठेवू शकता. खूप म्हणजे खूपच मस्त लुक येतो त्यांचा, म्हणजे याची पानं अजून मोठी झाल्यानंतर. आणि याला आता मी आधार देणार आहे, म्हणजे काहीतरी अशी स्टिक लावून, आणि त्यानंतर मग याची पानं थोडीशी मोठी होतील. आत्ता सुद्धा बघा तुम्हाला या प्लांटमध्ये आणि याच्यामध्ये फरक दिसत असेल की ही पानं बघा केवढी मोठी आहेत, पण हा प्रकारच आहे तो मोठ्या पानांच्या याचा आहे. याची पानं अजून मोठी होतात, पण ही अजून तेवढी मोठी झालेली नाहीयेत. तर मनी प्लांट लावत असताना किंवा मनी प्लांट लावल्यानंतर आपण कोणकोणती काळजी घ्यायची, तर ते आधी आपण बघूया. आणि मी तुम्हाला आता माझ्याकडचं मनी प्लांट दाखवते. त्याचं पॉट केवढा आहे आणि ते वाढले किती हे तुम्ही स्वतःच बघा. हे बघा, हे अगदी चार इंचाचं पॉट आहे. चार पण नसेल, तीन ते साडेतीन इंचाचं पॉट आहे, पण त्याच्यामध्ये जवळजवळ साडेचार ते पाच फूट एवढं मनी प्लांट माझं वाढलेलं आहे. बघा, एवढ्या छोट्याशा पॉटमध्ये किती त्याची मस्त ग्रोथ झालेली आहे. आणि असं जर काही तुमचंही मनी प्लांट वाढायला हवं असेल, अगदी छोट्याशा पॉटमध्ये सुद्धा एवढं असं वाढायला हवं असेल तर मग काय केलं पाहिजे किंवा कोणती काळजी घेतली पाहिजे, हेच आपण आज इथे या व्हिडिओमध्ये बघायचं आहे. अगदी मी याचे दोन पीस, म्हणजे मला वाटतं हे गोल्डन पोथोसचा एक लावलेले होते फांदी आणि त्याची एक फांदी लावलेली होती आणि त्या एकापासून केवढं तरी मोठं झालेलं आहे. खरं तर आता हे मला इथे काढून आणायला सुद्धा ना ते खूप वेळ गेला त्याच्यामध्येच, अर्धा तास तरी गेला. कारण त्याचे जे त्याला जे काही असे बघा छोटे छोटे असे जे मुळं फुटतात तर ती कुठे कुठे अशी गुंडाळली जातात आणि त्याच्यामुळे ते आपल्याला काढता येत नाही. कारण याला मी स्टिक लावलेली नव्हती. ॲक्च्युली मी स्वतःच ही घरीच स्टिक तयार केलेली होती छोटं असताना आणि त्याला लावलेली होती. त्यानंतर मी त्याला स्टिक लावलेली नाही आहे. तर असं मनी प्लांट जर काही वाढवायचं असेल तर त्याची काळजी काय घेतली पाहिजे किंवा कसं लावलं पाहिजे. सगळ्यात पहिलं म्हणजे बघा, ज्यांच्याकडे मनी प्लांट असतं तर तुम्ही त्यांना विचारलं की मनी प्लांट वाढण्यासाठी काय करतात, तर ते म्हणतील आम्ही काहीच करत नाही, जे लावलेलं आहे तर ते आपणच वाढलं म्हणून. तर ते एका अर्थी बरोबर सुद्धा आहे. कारण काय माहितीये, मी सुद्धा याच्या अगोदर ज्यावेळेला सुरुवातीला मनी प्लांट लावलं तर त्यावेळेला आपण काय करतो, एखादं नवीन झाड लावलं की सतत आपलं लक्ष त्याच्याकडे जातं आणि आपण त्याची खूप केअर करतो, म्हणजे की ते जास्त केअर करण्यामुळेच ते झाड वाढत नाही. आणि मी सुद्धा सुरुवातीला त्याच मिस्टेक केलेल्या आहेत ज्यावेळेला अगदी गार्डनिंगला सुरुवात केली होती त्यावेळेस. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुमचंही मनी प्लांट माझ्या मनी प्लांटसारखं छान असं ग्रोथ करेल किंवा त्याची पानं सुद्धा मस्त अशी शायनी होतील आणि चकचकीत होतील. तर व्हिडिओवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. मनी प्लांटला वरती त्याला जी मुळे येतात ना, प्रत्येक नोडच्या इथे बघा ही तुम्हाला अशी मुळं दिसत असतील किंवा झाडाच्या पानावरती तुम्हाला स्प्रे, पाण्याचा स्प्रे तुम्ही वरचेवर मारला पाहिजे तर त्या मुळांना म्हणजे ओलावा मिळतो किंवा मॉइश्चर मिळतं आणि ते त्यांना मॉइश्चर मिळालं की ते पूर्ण पानापर्यंत किंवा पूर्ण झाडापर्यंत ते पोहोचवतात आणि त्यामुळे मनी प्लांटची वाढ ही चांगली होते. हा एक झाली टिप्स. त्यानंतर तुम्ही मनी प्लांटला सतत खत घालायची गरज नाही किंवा पाणीसुद्धा याला सारखं जास्त पाणी, त्याला पाण्याची गरज आहे पण ते तुम्ही स्प्रे झाडावरती केला तर त्याला आवडतं, पण तुम्ही जर काही सतत असं याच्यामध्ये खूप जर पाणी घातलं ना तर त्याची जी मुळं मुळं आहेत ना तर ती अशी कुजतात किंवा सडतात आणि मग मनी प्लांट तुमचं मरून जातं किंवा त्याची वाढ चांगली होत नाही. म्हणजे त्याला पाणी खूप आवडतं पण ते तुम्ही वरती स्प्रे करायचं आहे जास्तीत जास्त आणि मुळामध्ये पाणी जेवढं आवश्यक आहे तेवढंच, म्हणजे माती जर काही सुकलेली असेल तर तुम्ही त्याला पाणी देऊ शकता. म्हणजे याला तसं एक दिवस आड वगैरे पाणी दिलं तरी चालतं, असं काही नाहीये की तुम्ही अजिबातच खूपच पाणी कमी घालायचं, असंही करून चालत नाही. पण इतर प्लांटपेक्षा याला थोडंसं म्हणजे जास्त पाणी झालं तरी सुद्धा चालतं. एक दिवस आड दोन दिवस आड तुम्ही पाणी याला देऊ शकता. आणि हे माझं आहे ते विंडो साईडला मी ठेवलेलं आहे आणि तिथे ऊन सुद्धा येतं. जर काही याला थोडंफार ऊन मिळालं ना, एक तासाचं अर्ध्या तासाचं वगैरे, तर याची वाढ खूप छान होते आणि चांगली होते. म्हणजे आता तुम्ही माझ्याकडे बघतच असाल. खताविषयी बोलायचं झालं तर याला ॲप्सम सॉल्ट हे तुम्ही दर पंधरा दिवसांनी घातलं पाहिजे, कारण याच्यापासून आपल्याला काही फुलं मिळत नाहीत किंवा फळंही मिळत नाहीत. आपल्याला फक्त या वेलीची वाढ करायची आहे आणि जर काय वाढ आणि पानं मोठी व्हायला हवी असतील तर तुम्ही हे एवढं असं ॲप्सम सॉल्ट घ्यायचं आहे किंवा ह्याच्यापेक्षा थोडंसं कमीच घ्या. आता माझ्याकडे दोन आहेत तर दोन्हींसाठी एवढं इनफ आहे. एका झाडाला अगदी तुम्ही एवढंसं ॲप्सम सॉल्ट घ्यायचं आहे आणि ते तुम्ही हे एवढं असं तुम्ही ॲप्सम सॉल्ट घ्यायचं आहे आणि ते ॲप्सम सॉल्ट टाकल्यानंतर तुम्ही त्याला पाणीही सुद्धा घालायचं आहे. तर हे तुम्ही ॲप्सम सॉल्टचा वापर जर एक लिटर पाण्यामध्ये थोडंसं असं जेवढं आत्ता मी तुम्हाला दाखवलं तर तसं थोडंसं तुम्ही ॲप्सम सॉल्ट टाकून वरती स्प्रेसुद्धा पानांच्या वरती करायचा आहे, म्हणजे पानांचं साईज ही मोठी होते किंवा त्याची वाढ ही चांगली होते. हे असं जर काय असंच थोडंसं जरा खराब झालेलं असेल तर हे सुद्धा तुम्ही लगेच काढायला पाहिजे. गांडूळ खत सुद्धा घालू शकता, म्हणजे गांडूळ खत तुम्ही एकदा घातलं तर पुन्हा पंधरा दिवसानंतर तुम्ही चहा पावडर यूज करायची आहे. त्यानंतरच्या नेक्स्ट पंधरा दिवसानंतर तुम्ही ॲप्सम सॉल्ट वापरायचा आहे. असं तुम्ही आलटून पालटून त्याला ही खतं देऊ शकता. त्यासाठी स्टिक लावली पाहिजे. ॲक्च्युली मी ती स्टिक लावलेली होती पण मी ती घरीच केलेली होती. मॉस स्टिक असेल तर अगदी बेटर आहे, कारण त्याला त्याच्या मुळांना ओलावा मिळतो आणि मग ते चांगलं वाढतं किंवा त्याची वाढ ही चांगली होते. आता पॉटचा असं मी सांगणारच नाही की त्याला पॉट मोठं पाहिजे. तर हे बघा माझं केवढंसं पॉट आहे आणि हे प्लांट केवढं आहे हे तुम्ही बघितलात. त्यामुळे त्याला तिसरं म्हणजे काय तर तुम्ही ते सतत एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी असं हलवायचं नाही आहे. ज्या ठिकाणी तुम्ही ठेवाल तर तिथेच असू द्या, त्याला चांगलं थोडंसं वाढ, त्याची ग्रोथ होऊ द्या आणि नंतर मग तुम्ही, नाहीतर काय होतं की सतत आपण त्यांची जागा बदलत राहिलं तरीसुद्धा ते वाढत नाही. म्हणजे कारण त्याला स्टेबल असं म्हणजे सतत वातावरण तुम्ही त्याचं चेंज करता, म्हणजे एकदा आत ठेवता, नंतर बाहेर ठेवता, दुसऱ्या दिवशी पुन्हा आत ठेवता, पुन्हा बाहेर ठेवता, असं जर केलं तर ते स्टेबल होत नाही किंवा त्याची ग्रोथ ही होत नाही. हे एक मी नोटीस केलेला अगदी महत्त्वाचा पॉईंट आहे. तर अशा प्रकारे जर तुम्ही मनी प्लांटची केअर केली किंवा त्याची काळजी घेतलात, त्याला खत आणि पाणी बरोबर घातलं तर तुमच्याकडे सुद्धा मनी प्लांट अगदी इझिली आणि खूप छान ग्रो करेल आणि तुमच्यासुद्धा घराची विंडोची किंवा दरवाजावरती लावलं तर तिथे शोभा शोभा वाढवण्यामध्ये नक्कीच भर घालेल. तर अशी तुम्ही सुद्धा त्याची केअर करा आणि ज्या मी टिप्स सांगितल्या त्या फॉलो करा आणि तुम्ही सुद्धा अजूनही लावलं नसेल मनी प्लांट तर नक्की लावा आणि तुमच्याकडे सुद्धा असं छान ग्रो होईल. अशी जर काही खराब झालेली पानं असतील तर ते काढून टाकायची आहेत किंवा जर फांदी तुमची खराब झाली असेल, कुसली असेल, सडली असेल तर ती तुम्ही कट करा आणि त्याच्या पुढच्या नोडपासून तुम्ही लावा. म्हणजे जर काय फांदी इथून समजा खराब झाली असेल तर इथून कट करायची आणि दुसऱ्या इथे जी मुळं फुटलेली असतील तर तिथून लावायची. आणि मनी प्लांट हे सुरुवातीला जर काही तुम्ही मातीमध्येच लावलं तर त्याची ग्रोथ ही चांगली होते. पाण्यामध्ये सुद्धा होते पण पाण्यामध्ये जरा कमी ग्रोथ होते. आणि थोडंसं तरी याला ऊन असेल तर तिथे ठेवा किंवा प्रखर असा सूर्यप्रकाश असला पाहिजे तर याची वाढ खूप छान होते म्हणजे. आणि हे मी फक्त सांगत नाहीये तर तुम्ही समोर सुद्धा बघा की चार इंचाच्या पॉटमध्ये चार फुटापेक्षा जास्त म्हणजे पाच फूट एवढं लांबीला वाढलेलं आहे. म्हणजे याची ग्रोथ किती छान झालेली आहे. कारण पॉट ह्याला मॅटर करत नाही, पॉट छोटं जरी असलं तरी सुद्धा चालतं, पण तुम्ही त्याला खत आणि पाणी हे घातलं पाहिजे. आणि वरती त्याला पाण्याचा स्प्रे जर काही तुम्ही वरचेवर मारलात आणि एप्सम सॉल्ट पाण्यामध्ये टाकून त्याचाही स्प्रे जर काही तुम्ही पंधरा दिवसातून केला तर त्याच्या पानाला एक प्रकारची शाईन येते, पानं मोठी होतात आणि त्याच्या मुळांना खत मिळाल्यामुळे त्याची ग्रोथ ही खूप छान होते. मनी प्लांटला फ्लावर येत नाहीत किंवा आपल्याला त्याच्यापासून फळं सुद्धा मिळत नाहीत. आपल्याला फक्त ह्या वेलीची ग्रोथ करायची आहे किंवा पानच त्याची चांगली वाढली पाहिजेत असा याच्यासाठीच आपल्याला प्रयत्न करायचा आहे. आणि त्यामुळे तुम्ही याला ऑर्गॅनिकच खत घातलं पाहिजे असं काही नाही आहे. तुमच्याकडे जर एखादं केमिकलयुक्त खत असेल तर ते घातलं तरी सुद्धा चालेल, पण मी तर याला फक्त आणि फक्त एप्सम सॉल्ट, चहा पावडर आणि गांडूळ खत एवढंच घालते आणि तेही खूप घालण्याची गरज नाही आहे. आता तुम्ही पॉट बघता त्याच्या मानानेच मी खत घालते. अगदी दोन चमचे जरी तुम्ही गांडूळ खत पंधरा दिवसांनी टाकलं आणि एवढंसं अगदी मगाशी मी दाखवलं तेवढंच तुम्ही एप्सम सॉल्ट टाकायचं आहे दुसऱ्या पंधरा दिवसाला आणि चहा पावडर अर्धा चमचा एवढं जर काही तुम्ही खत टाकलं तरीसुद्धा तुमच्या मनी प्लांट हे खूप छान आणि सुंदर वाढेल. आणि हा जो टाईप आहे बघा गोल्डन pothos, तर हा खूप सुंदर असा दिसतोय आणि याचं नावच गोल्डन pothos आहे कारण याचा कलर बघा अगदी गोल्डन कलर आहे आणि म्हणूनच हे आहे. मी मात्र हे दोन्ही एकत्रच लावलेले आहेत, पण आता मी ते वेगवेगळे करून आणि याचं पॉटसुद्धा मी थोडंसं मोठं करणार घ्या घालणार आहे, कारण जेणेकरून आता हे एवढं वाढले, खरं तर ह्याच्यापेक्षा आणखी खूप याची वाढ झाली असती, पण पॉट छोटं असल्यामुळे मला वाटतंय की त्याची तेवढी वाढ झालेली नाहीये. आणि सगळ्यात महत्त्वाची टिप्स म्हणजे तुम्हाला जर कोणतंही झाड चांगलं वाढावं असं वाटत असेल तर त्याचं कटिंग करायला पाहिजे. कटिंग करताना घाबरायचं अजिबात कारण नाहीये, पुढून कट करायचं आणि तीच फांदी तुम्ही नंतर लावू शकता. आणि असं जर कटिंग केलात तर त्याला जास्त फांद्या फुटतात आणि त्याची वाढसुद्धा चांगली होते. तर अशा प्रकारे तुम्ही मनी प्लांट लावा, असेल तर त्याची अशी केअर करा आणि नसेल लावलं तर अजूनही तुम्ही लावू शकता आणि त्याची काळजी घेऊ शकता. आणि thank you, thank you so much. आणि तुम्ही जो एवढा अगदी भरभरून सपोर्ट देतात त्याबद्दल खरंच मनापासून thank you सगळ्या व्ह्युअर्सचं आणि सर्व सबस्क्रायबर्सचं, जे नवीन येणारे, नवीन व्हिडिओ बघणारे आणि पहिल्यापासून जे बघतायत किंवा पहिल्यापासून ज्यांनी सबस्क्राईब केलं आहे त्यांचे सुद्धा खूप खूप आभार मनापासून. असाच सपोर्ट करा. Thank you, thank you so much.